रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी संपादिका सौ गायत्री लचके, नाशिक यांचा रिपोर्ट. छत्रपती सेना आदर्श शिवजन्मोत्सव 2025 आयोजित भव्य हिरकणी स्पर्धा. कालची हिरकणी आजही छत्रपती सेनेच्या माध्यमातून बघायला मिळेल. हिरकणी एका आईच्या प्रेमाचं आणि धाडसाचं अद्भुत उदाहरण. रायगडाच्या इतिहासात हिरकणीचं नाव अमर आहे. गडाच्या कड्यावरून खोल दरीत उतरणारी ती धीरोदत्त आई, तिच्या लेकरासाठी जीवावर उदार होऊन संकटाचा सामना करणारी हिरकणी आजही प्रत्येकाला प्रेरणा देते. रायगडाच्या गडभेटीत आपण हिरकणी बुरुज पाहतो तेव्हा तिच्या या पराक्रमाची साक्ष पेटते. तिच्या पराक्रमाची साक्ष पटते. बुरुजाच्या कड्याजवळ उभं राहिल्यावर त्या अंधारा रात्री तिने केलेल्या त्या कठीण प्रवासाची कल्पना करताच अंगावर काटा येतो. तिच्या धाडसाची गोष्ट ऐकताना इतिहासाच्या पानांमधून ती जिवंत होऊन आपल्यासमोर उभी राहिल्यासारखी वाटते. आजही गडावर फिरताना हिरकणी जणू आपल्या मनात विचार करते, तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी किती झगडता. तिच्या पराक्रमाच्या आठवणी जपणं म्हणजे त्या काळाच्या शूर महिलांप्रती आदर व्यक्त करणं होय. हीच संस्कृती जपण्याचा छोटासा प्रयत्न छत्रपती सेनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यासाठी भव्य अशी हिरकणी स्पर्धा छत्रपती सेनेमार्फत घेतली जाणार आहे. त्यात विवाहित महिलांचा सहभाग असेल. ही स्पर्धा 16 फेब्रुवारी शिवतीर्थ CBS येथे घेण्यात येईल. स्पर्धेत सहभागी असणाऱ्या सर्व स्पर्धकांना आवश्यक गरज पडल्यास विशेष छत्रपती सेनाचे तसेच शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सज्ज असणार आहेत. अशा न भूतो न भविष्यती असा सुंदर असा उपक्रमाचं आयोजन छत्रपती सेनेच्या वतीनं झालंय आणि या संदर्भात सगळीकडे एकूणच सर्वांना उत्सुकता लागली आहे. या आगळ्यावेगळ्या स्पर्धेचं प्रत्यक्षदर्शी होण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन शिवजन्मोत्सव समिती अध्यक्षा सौ शिल्पाताई सोनार यांनी केलेलं आहे. 17 फेब्रुवारी 2025 रोजी सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर रायगडावरील कर्तव्यनिष्ठ पायरीचे अनावरण होणार आहे. 18 फेब्रुवारी रोजी शिवसेना आयोजित खास महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील केलेलं आहे. सौ शिल्पाताई सोनार तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी केलेलं आहे. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी संपादिका गायत्री लचके, नाशिक.